नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. सन 2024-25ची रब्बीची ई पीक पाहणी करणे सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना शेतीतील मालाची ई पीक पाहणी करणे हे अत्यंत जरुरी आहे. अन्यथा तुमच्या काढलेल्या पिकाचा विमा तुम्हाला मिळणार नाही, त्याचा क्लेम या ठिकाणी होणार नाही. त्याकरता आता 1 डिसेंबर 2024 पासून रब्बीची ई पीक पाहणी करणे सुरू झालेले आहे आणि याची शेवटची दिनांक ही 15 जानेवारी 2025 पर्यंत आहे. तरी लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी ही मोबाईल ॲपमध्ये करून घ्यावी. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब तसेच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.